Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा प्रश्न पडतो. मी सदाशिव पेठमध्ये काम करते.
नाही, आता एक मिनिट, एक मिनिट.
मेन प्रॉब्लेम सर ट्रॅफिक आहे.
तुम्ही यायच्या आधी आम्ही सगळं ऐकलेलं आहे. आता तुम्ही विचार यांनी निवेदन पण दिलेलं आहे. याच्यात वेगवेगळ्या एजन्सी आल्या, PMC आली आहे, PMRD आली आहे. अर्थात नागरिकांना काही घेणं देणं नाही PMC आणि PMRD, त्यांना त्यांच्या सुविधा पाहिजेत. त्या मताशी आम्ही 100% सहमत आहोत आणि त्याच संदर्भामध्ये आमचं काम चाललेलं आहे. आम्हाला उशीर झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आता आम्ही पुन्हा त्याच्यामध्ये अधिक कशी गती देता येईल आणि ह्या कामाला टॉप प्रायोरिटी कशी देता येईल ते आम्ही पाहतो.
आणि आम्हाला सगळ्यांना खूप होप्स आहेत, तुम्ही करा, त्याबद्दल काही शंका नाहीये.
दे रे, काय ते
पण सर, पर्रिकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कोणीतरी, तुमचे सर इथेच राहतात, तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतं ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे. असं नाही की माहिती नाही, असं होऊ शकत नाही. पण मनोहर पर्रिकर गोव्याचे जे होते मिनिस्टर, ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला.
पर्रीकर कोण?
That is the best solution. अशी गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही सांगणार.
मी विचारायला आलेलोच नव्हतो.
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये.
मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा त्या
फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलो आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
एक मिनिट, आता जरा थांबा. हॅलो,
हा हा
मी आणि आपले PMC commissioner आम्ही दोघंही इथं आहोत. काय झालंय, आम्ही ज्या एरियात आता थांबलेलो आहे तो एरिया PMRDA कडे आहे. खरं तो आता आपण PMC कडे हँडओव्हर केला पाहिजे. आणि इथं खूप नागरिक मोठ्या प्रमाणावर राहायला आलेले आहेत वेगवेगळ्या भागातनं. त्यांना तिथं ज्या ओपन स्पेस मोठ्या मोठ्या बिल्डरनी ज्या सोसायट्या बांधलेल्या आहेत किंवा कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, तिथं त्यांना गार्डन किंवा इतर ज्या काही सुविधा लागतात त्या सुविधा देण्याची गरज आहे. पण ते PMC आणि PMRD असं ते त्रांगडं निर्माण झालेलं आहे. केशवनगर नाही रे बाबा, आता
दादा, महानगरपालिकेत माझा जो प्रोजेक्ट होता ना,
कसं काय सांगतो?
नाही नाही, PMC.
प्लॅनिंग अथॉरिटी कोण आहे? नाही नाही, तुम्ही काय होतं, तुम्ही बांधकाम परवानगी देऊन बसताय, बिल्डर बांधकाम करून जातोय आणि नंतर तुम्ही म्हणताय आता PMC ने सगळ्या गोष्टी पुढच्या कराव्यात. मग बांधकाम परवानगी देखील तुम्ही PMC कडे द्या ना, तुम्ही कशाला तुमच्या हातात ठेवली? नाही, पूर्वी झालं, पूर्वी चूक झाली, दुरुस्त करा. मग त्याच्याकरता आपल्याला मुख्यमंत्र्यांपर्यंत जावं लागेल का शहराच्या ठिकाणी करता येईल?
नाही, त्यातलं नको. त्यांचं तुम्ही जे काही टॅक्स, तुम्ही जे शुल्क घेता नागरिकांकडनं, शुल्क घेतल्यानंतर नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही पैसे दिलेले आहेत, आता आम्हाला तुम्ही सर्व्हिस द्या.
भाडं किती घेतात पाण्याचं?
काय चुकीचं आहे त्यांचं?
पाण्याचं भाडं टॅक्स किती घेतात?
टँकर्सचे 5,000 मंथली जातं आमचं.
एक एक
नाही नाही नाही,
हा.
Tax tax.
हा, एक मिनिट, कमिशनर साहेब बोलतो.
असं एकच इश्यू आहे बेसिकली काय झालं या ठिकाणी जे बेसिनचा ऑफ डिफरंट एरिया, आता समजा काही डीपी मध्ये काही काम.
मला गाडीत बसल्यावर मी त्यांच्याशी बोलतो.